नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ताजा matar वर्षभर कसा साठवून ठेवायचा आहे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर वर्षभरासाठी ताजा matar साठवून ठेवण्यासाठी इथे मी दोन किलो मटारचे शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहे आणि सोललेले मटारचे दाणे तुम्ही बघू शकता एकदम मस्त हिरवेगार आहे आणि परिपक्व झालेले आहे. matar साठवून ठेवण्यासाठी आपण जेव्हा शेंगा सोलतो तर शेंगा सोलताना जर मटारचे कोवळे दाणे असतील किंवा खराब झालेले दाणे असतील ते आपल्याला matar साठवून ठेवण्यासाठी वापरायचे नाही, ते दाणे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. आता घेतलेली मटरची दाणे आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची. त्यासाठी मी आपली घेतलेली सगळी matar पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं होतं. तर बघू शकता पाण्याला आता हळूवार उकळी यायला लागली आहे. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर टाकून घ्यायची. साखर घातल्यामुळे आपली matar आहे ती छान हिरवेगार राहतात आणि मटारची चवसुद्धा खूप छान राहते. तर पाण्याला अशी हळूवार उकळी यायला लागली की या उकळत्या पाण्यामध्ये आपली घेतलेली सर्व मटरचे दाणे टाकून घ्यायचे आहे. सर्व matar पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि एक वेळेस आपली टाकलेली matar आहे ती पाण्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. आता दोन मिनटं ही matar आपल्याला पाण्यामध्ये अशीच सोडून द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की हळूहळू आता आपली matar आहे ती पाण्यावरती तरंगायला सुरुवात झाली आहे. आता या पाण्याला आपल्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये पाण्याला आता छान उकळी आली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये परत एकदा आपल्याला ही matar मिक्स करून घ्यायची आणि या उकळत्या पाण्यामध्ये आता फक्त ही matar आपल्याला दोन मिनटं उकळून घ्यायची आहे. matar दोन मिनटं उकळेपर्यंत आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये एकदम थंडगार पाणी टाकून घ्यायचे. आपली सगळी matar या पाण्यामध्ये बुडतील इतकं आपल्याला थंडगार पाणी घ्यायचं आहे. तर आता हे थंड पाणी बाजूला ठेवायचं आणि इथे बघा आपली मटारला उकळून आता दोन मिनटं झाली आहे. दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकाल matar छान उकळलेली आहे आणि मटारचा रंगही बघू शकता एकदम मस्त असा हिरवागार आहे. तर ही matar आता उकळून झाली आहे. तर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आणि उकळलेली matar लगेच आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायची. म्हणजे इथं आपल्याला या मटारची कुकिंग प्रोसेस लगेच बंद करायची आहे, त्यामुळे आपण ही उकळलेली matar थंड पाण्यामध्ये टाकून घेतली आहे. थंड पाण्यामध्ये सगळी matar टाकून झाल्यानंतर या पाण्यामध्ये matar मिक्स करायची आणि या थंडगार पाण्यामध्येच ही matar आपल्याला पंधरा मिनटं ठेवून द्यायची. तर इथे आपल्या मटारला या पाण्यामध्ये पंधरा मिनटं झाली आहे आणि पंधरा मिनटात matar आपली पूर्णपणे थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर matar तुम्हाला दाबून दाखवते, तर बघू शकता मस्त बॉईल हे matar झाले आहेत. तर आता या पाण्यामधून आपल्याला matar बाहेर काढायची. तर इथे मी एक चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये सर्व matar मी काढून घेतले आहेत. आता या मटारमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला ही matar या चाळणीमध्ये पंधरा ते वीस मिनटं अशीच ठेवून द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर परत एकदा आपल्याला ही बॉईल matar एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून घ्यायचेत आणि अशी ही matar पसरून घ्यायची आहे. म्हणजे या मटारच्या वरती जर शिल्लक राहिलेलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढण्यासाठी आता आपल्याला ही matar या कपड्यावरती परत दहा ते पंधरा मिनटं ठेवायची आहे. तर इथे आपल्या मटारला ठेवून पंधरा मिनटं झाली आहे आणि पंधरा मिनटानंतर बघू शकाल की या मटारच्या वरती आता अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही. तर आता ही कोरडी झालेली matar एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल एकदम फ्रेश आणि हिरवेगार matar आता वर्षभर साठवून ठेवण्यासाठी तयार झाली आहे. तर ही matar कशामध्ये साठवून ठेवायची, तर matar साठवून ठेवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कंटेनर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा प्लास्टिकचा कंटेनर असेल तर नक्की वापरा किंवा तुमच्याकडे जर जिपलॉकच्या बॅग असतील त्यासुद्धा तुम्ही matar साठवून ठेवण्यासाठी वापरू शकता. तर आता घेतलेल्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये आपण तयार केलेले matar आहेत ते सर्व टाकून घेऊया. तर या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये बसतील तेवढे matar मी टाकून घेतले. त्यानंतर आता हा कंटेनर व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा प्लास्टिकचा कंटेनर व्यवस्थित असा लॉक होतोय. तर बघू शकता एकदम मस्त असे आपले matar आहेत या कंटेनरमध्ये बसलेले आहेत आणि जे शिल्लक राहिलेले matar आहेत ते सुद्धा मी सेम कंटेनरमध्ये भरून घेतलेले आहेत. तर हा सुद्धा कंटेनर आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि दोन्ही सुद्धा कंटेनर डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. तर अशा या सोप्या पद्धतीने तुम्ही वर्षभर matar फ्रीझरमध्ये साठवून ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.